तुम्ही ऑपरेशन.
नुसते पाईपा न टाकता त्याला असे अ,
स्लॅब करून घेतो मॅडम.
नाही नाही नाही
तीन चार केस करत होतो
हे करून.
मॅडम, पाईपांनी ना भरपूर घाण अडकली तिथं आणि तो भरपूर लहान आहे.
मॅडम तेच सांगतात ते.
अहो, तेच सांगायला लागले, पाईप न टाकता प्रॉपर तिथं बॉक्स करून करून घ्या म्हणून सांगितलंय.
मॅडम तेच सांगतात ते.
पूल बनवून घेणार ते.
त्याचं एस्टिमेट करते, आपल्या डिझास्टर मध्ये टाकतोय आम्ही आणि हे काम लावून घेते मी.
पाईप नाही टाकायचं आपल्याला.
हं, याचं एस्टिमेशन बनवायचं, टी एस करून द्या आणि याचं काम लावून द्या. आपल्या त्या डिझास्टरच्या ह्याच्यात टाकायचं. हं? तो टेंडर प्रोसेस करून घ्या, वर्क करून घ्या, एकदम प्रॉपर बनवून घ्या.
पण भूषण पाहतोय ना?
हा, भूषण भूषण.
बरं मॅडम, आमची एक विनंती आहे तुम्हाला. हे जे हा जो पूल आहे हा चोवीस पंचवीसची दलित वस्ती निधी तिथूनच टाका तुम्ही. चोवीस पंचवीसची दलित नाही, तुमच्या पद्धतीने जसं असेल तसं टाका, मला काय नाही, मला पुलाशी मतलब आहे.
दादा, इमर्जन्सी.
कारण तिकडनं भरपूर लोकांचा संपर्क तुटलेला आहे.
हो, दलित दलित बसून कुठून आपलं काम करायचं ना आपल्याला.
रावसाहेब, तिकडनं भरपूर लोकांचा संपर्क तुटलेला आहे. आता लहान लहान मुलं खेळतात.
ठीक आहे, चला चला.
माझं नाव जितेंद्र उंदा शिरसाट, माजी नगरसेवक. तीन दोन हजार चोवीस या रोजी आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन दिलं. आपला जमनागिरीचा जो पूल आहे तो जमनागिरी या शनीनगर, भीमनगर या तिकडनं संपूर्ण वापर येतो पुलावरून, तो निलिन चौकला भिडतो तो पूल. तर त्याची पंधरा दिवसापासून तो पूल ढोसळलेला आहे. तर मी बागा आठ दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी मॅडमकडे येऊन गेलो, तर मॅडम शुक्रवारपासून नाही होती. त्यामुळं आज दुपारी आलो, दुपारी मॅडम नाही भेटले. आता मॅडमला भेटलो आम्ही, आमच्या समस्या सांगितल्या मॅडमला. तर असं असं आहे, तो पुलाला तीस चाळीस वर्ष झालेले, तर तो पूल नादुरुस्ती सारखा आहे, तर त्याला लवकरात लवकर करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि त्यात अजून जे चोवीस पंचवीसची दलितची वस्तीची निधी असेल त्यात टाकलं ते बरंच होईल बुवा अजून, अशा आम्ही मॅडमला मागण्या केलेल्या आहे. तर मॅडमला म्हणतात तिथं लहान मुलं खेळतात, जमनिगरी वाढ आहे तिथं, तर ते उद्या उठून अपघात होऊ शकतो, तिथं घात होऊ शकतो बा काही. तर लवकरात लवकर हा पूल तयार करण्यात यावा, नाही तर आमचं आंदोलन तीव्र पद्धतीने होईल.